बॉलिवूडमध्ये पहिल्यांदाच छत्रपती संभाजी महाराजांवर एक चित्रपट येतोय. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या फिल्मी महाराष्ट्र चॅनलवर. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला मॅडॉक प्रेझेंट थ्री टू हा चित्रपट प्रदर्शित झाला. त्या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर एक वेगळा धुमाकूळ घातला आणि सोबतच थिएटरमध्ये प्रेक्षकांना मॅडॉकने एका धमाकेदार चित्रपटाचं टीजर दाखवलं, ज्या चित्रपटाचं नाव म्हणजे छावा, ज्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका विकी कौशल तर महाराणी येसुबाईंची भूमिका रश्मिका मंदाना या आपल्याला साकारताना दिसणार आहेत. आणि या टीजरमधून आपल्याला हेच दिसते की या चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी आणि डायरेक्शन सुद्धा आतापर्यंत आलेल्या ऐतिहासिक चित्रपटांपेक्षा काहीतरी वेगळे आणि फ्रेश आहे. मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्यावर बरेच ऐतिहासिक चित्रपट आलेले आहेत, पण कुठेही आपल्याला या प्रकारची सिनेमॅटोग्राफी दिसत नाही. आता यावर बरेच जण सांगतील की बजेट इश्यूजमुळे मराठी इंडस्ट्री मागे आहे, बॉलिवूड आणि मराठी इंडस्ट्रीचं कंपॅरिझन करू नको. त्यांना मी सांगू इच्छितो की हंबीरराव मोहिते सारखा चित्रपट कमी बजेटमध्ये आपल्याला गुजबम्प्स देऊ शकतो, तर मग बाकीचे चित्रपट निर्माते काय करत आहेत? जरी बॉलिवूडमध्ये मराठी इतिहासावर चित्रपट बनवत आहेत तरी या चित्रपटामध्ये भाषेची टोनिंग आणि असे बरेच बारकावे या मेकर्सकडून मिस होतात. आता वळूयात या टीजरकडे. या चित्रपटामध्ये आपल्याला औरंगजेबाचा सुद्धा एक रोल दाखवलेला आहे आणि मला खात्री आहे नव्याण्णव टक्के लोकांनी नक्कीच या ऍक्टरला ओळखलं नसेल. तर हा दुसरा कोण नसून अक्षय खन्ना आहे, ज्याच्या मेकअपने त्याचा लुकच चेंज करून टाकला. हा चित्रपट सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला आपल्या जवळच्या चित्रपटगृहात रिलीज होणार आहे आणि याच दिवशी रश्मिकाची आणखी एक मूवी म्हणजेच पुष्पा टू ही मूवी सुद्धा रिलीज होणार आहे. जिकडे मोठ्या मोठ्या मूवीजने पुष्पा टू मुळे त्यांची रिलीज डेट पोस्टपोन केली आहे, तिथे छावा हा चित्रपट आपल्याला पुष्पाला थेट आव्हान देताना दिसतोय आणि लवकरच छावा या चित्रपटाचं टीजर सोशल मीडियावर आउट होणार आहे. या टीजरचं ब्रेकडाऊन आणि हिडन डिटेलसाठी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा आणि हो, तुम्हाला हा टीजर कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन चित्रपटांबद्दल गॉसिप्स आणि रेग्युलर अपडेट्ससाठी या व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती संभाजी महाराज की.